नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान छान तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर तुम्ही सगळ्यांनी लिहिलेलं आहे, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद तुमचे. तर आज की नाही आपण बागेमध्ये आलेलो आहोत आणि ह्याच्यापूर्वीसुद्धा मी बागेतले भाजीचे किंवा फळांचे बरेचसे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर हा जो व्हिडिओ आहे की नाही तो त्या दिवशीच मी गुरुवारी कढीपत्ता आणि मिरी तुम्हाला दाखवली होती, त्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे. पण हे तुमच्याबरोबर शेअर करायचं राहूनच गेलं होतं. तर कसं झालं की 2-4 दिवसांपासून सतत गवार काढून आणायची आहे, काढून आणायची असं सारखं डोक्यात होतं, पण ते वेळ टाईमच मिळत नव्हता. तर मग आज मुहूर्त लागला तर म्हटलं जाऊन भाजी काढून आणायची आणि तो व्हिडिओ तर तुमच्याबरोबर शेअर केलाच पाहिजे, कारण की मला बऱ्याच साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की हे सगळं पाहायला खूप छान वाटतं वगैरे. तर म्हटलं हा सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा. आणि की नाही झालं असं की हल्लीच मी तुमच्याबरोबर भेंडी काढतानाचा सुद्धा व्हिडिओ शेअर केला होता की नाही, तर भेंडी आणि गवार जे आहेत ते एकदमच आम्ही रुजत घातलेले. पण झालं असं की पाऊस भरपूर पडला रुजत घातल्यानंतर आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की ते सगळ्या बिया कुसूनच गेल्या असतील, म्हणजे येणारच नाहीत की काय वरती. पण भेंडीचे जे आहेत ते 7-8 रोपं चांगली झाली होती आणि त्याच्यावरून आपल्याला 3-4 वेळा व्यवस्थित भेंडी मिळालेली होती. तर गवार जे आहे की नाही ती अगदीच आली नव्हती वरती जरासुद्धा. पण पाऊस बंद झाला आणि मग भरपूर तापलं की नाही त्यावेळेस ही 2 रोपं जी आहेत म्हणजे 2 बिया ज्या आहेत त्या छान रुजून वरती आलेल्या आणि ती रोपटी मग मोठी झाली आणि त्याच्यावरती आत्ता एवढी सारी गवार लागलेली आहे. फक्त 2च रोपं आहेत, पण खूप गवार आपल्याला मिळाली त्याच्यावरून. खूप म्हणजे एका वेळेस तर व्यवस्थित भाजी होईल एवढी गवार आपल्याला मिळालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी दाखवतेच. आणि खूप भारी वाटतं असं स्वतःच जेव्हा आपण शेतामधून भाजी वगैरे काढून आणतो, एकदम ऑर्गॅनिक नॅचरल पद्धतीची. तर मला तर खूप भारी आवडतं आणि हे सगळं मी तुमच्याबरोबर जेव्हा शेअर करते त्याच्यावरती कमेंटसुद्धा मला अशा बऱ्याचशा आलेल्या आहेत की खूप मस्त वाटतं कोकणातलं हे सगळं पाहायला. तर असंच आहे कोकण. बाकी आजचा व्हिडिओ एवढाच होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.